नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण मालवणी स्मोकी कोंबडी वडे बनवणार आहोत, त्याचबरोबर स्मोकी असं कोकणी चिकन बनवणार आहोत. आजची ही कोकणी चिकन थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बिना भाजणीचं मालवणी वड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं तयार करायचं याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. दोन चमचे घरचा लाल मसाला, छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो आपल्याला किसून घालायचा आहे. कांदा किसून घातल्याने ना वड्याला खूप चांगली टेस्ट येते आणि वडे पण मस्त मऊ लुसलुशीत पण होतात. आणि कांदा आहे तो सर्व पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आणि इथे मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला गरम पाण्याने पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवण्यासाठी पाणी कोमट असलं तरी पण चालेल किंवा कडकडीत असलं तरी पण चालेल. मी थोडं कडकडीत असंच असं घालणार आहे. त्याच्यामध्ये असं कडकडीत असं जास्त ओतायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं ओतायचं आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून याला भिजवून घ्यायचं. पीठ आपलं मळून झालेलं आहे. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. वड्यांना स्मोक देण्यासाठी इथे मी एक कोळसा गरम करायला ठेवलेला आहे. कोळसा चांगला तापला ना की असा पिठामध्ये ठेवायचा आणि त्याच्यावरती थोडे एक चमचा तेल घालायचं आणि वरून त्याला पीठ लावायचं आणि असं झाकून ठेवायचं. इथे मी दोन किलो चिकन घेतलेले आहे, त्याला स्वच्छ असं धुवून पण घेतलेलं आहे. त्याला आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि छोटा एक चमचा हळद आणि थोडंसं अर्धा चमचा असं मीठ घालायचं आणि एक चमचा chicken masala. हे चिकनला चांगलं व्यवस्थित असे चोळून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटं ह्याला साईडला ठेवून द्यायचं. आणि याच्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. इथे मी मध्यम आकाराचे सहा कांदे घेतलेले आहेत, त्यांना थोडे सोलून आणि मध्ये फोडून घेतलेले आहेत. मध्ये फोडले ना की कांदे चांगले भाजतात आणि असे गॅसवर बांधा भाजायचे. चिकन आहे ना ते खूप टेस्टी होतं. आपला कांदा भाजतोय ना त्याच्यावरच आपल्याला हे खोबरं ठेवायचं आहे, पण सुरीने टोचायचं म्हणजे आपल्याला ते असं मागे पुढे आतून बाहेर फिरून भाजता येतं चांगलं आणि चांगलं खरपूस हे भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं आपलं चांगलं खरपूस असं भाजून झालेलं आहे. जसे तुम्ही चुलीत भाजता ना तसेच आपले कांदे भाजून झालेले आहेत. आणि खोबऱ्याच्या वाट्या आहेत ना ते थंड झाल्याच्यानंतर किसून घ्यायचं. आणि हे कांदा आणि खोबरं आहे ना ते आपल्याला मिक्सरला जाडसर असं म्हणजे एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाडं पण नाही, असं मध्यम असं वाटून घ्यायचं आहे. त्याबरोबर आपण आलं लसूणची पेस्ट करणार आहोत. तर कोथिंबीर घेतलेली आहे चिमूटभर, पुदिना, एक चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, दोन इंच आलं आणि पंचवीस ते तीस लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे लसणीचे दोन कांदे घेतलेले आहेत. याची पण आपल्याला अलगसे एक पेस्ट करून घ्यायची आहे. चिकनला किंवा मटणाला ना ताजे गरम मसाले वापरायचे म्हणजे चांगली टेस्ट येते. नऊ लवंग आहे, थोडंसं दगडी फूल, ही जावेत्री आहे, दोन हिरवी वेलची, शहाजिरा अर्धा चमचा, एक चक्रफूल, एक चमचा खसखस आणि एक इंच दालचिनी आणि एक चमचा काळी मिरी आणि एक चमचा धणे आणि हे नागकेशर आहे अर्ध. ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक करायचं, पण भाजताना जास्त करपवायचं नाही, साधारण असेच गरम करायचे आणि मिक्सरला ह्याची पावडर करायची किंवा तुम्ही आपल्या वाच कांदा खोबरं वाटणारा त्याच्यामध्ये मिक्स करून वाटलेत ना तरी पण चालेल. आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्येच मी गरम मसाला पण वाटलेला आहे आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. ही आपली आलं लसूणची पेस्ट. रस्सा घालण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की एक तेजपत्ता घालायचा, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि एक बारीक कांदा. आपण थोडंसं चिकन आणि कोंबडीचे पाय आहेत ना त्याचा रस्सा करणार आहोत. ह्या पायाचा रस्सा आहे ना खूप छान होतो. अर्धा चमचा हळद, चार चमचे घरचा लाल मसाला, त्याला काही सेकंद असं तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि आपण जे वाटलेलं वाटण आहे ना ते एक तीन चमचे घालणार आहे. तुम्हाला जसा रस्सा करायचा असेल ना त्याप्रमाणे वाटण घालायचं. आणि एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. थोडीशी मिरची आहे ना ती वाटायची, कारण आपल्याला जर चिकन तिखट लागतं ना तर जास्त आपण घरचा लाल मसाला टाकला ना तर त्याचा कलर एवढा चांगला येत नाही म्हणून, आणि राकट पण लागतं म्हणून थोडीशी मिरची वाटली ना की त्या चिकनला तिखटपणा येतो चांगला. आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं. कोंबडीचे पाय आणि चिकनचे पीस आहेत ते पण घालायचे आणि ह्याला पण आपल्याला परतून घ्यायचं. वरती झाकण ठेवायचं आणि एक तीन चार मिनिटं याला अधूनमधून मिक्स करत परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा chicken masala. आपल्याला चांगलं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय. हे साईडला करून ठेवायचं आणि आपण आता सुकं चिकन घालणार आहोत. सुकं चिकन बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. दोन मोठे चमचे तेल घालायचे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं तापलं की एक तेजपत्ता घालायचा आणि दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्यांना चांगलं व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर तेलात घालायची. तुमच्याकडे जर कोथिंबीरची देठं असतील ना तर देठं तेलामध्ये घालायची. चांगला आपल्या चिकनला मस्त सुवास येतो. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची, कारण आपण चिकनला पण लावलेली आहे. आणि ही लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत ही पण आपल्याला परतून घ्यायची. अर्धा चमचा हळद, आपण हळद लावलेली आहे एक चमचा, आणि पाच मोठे चमचे घरचा लाल मसाला, एक चमचा chicken masala. याला पण आपल्याला एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं, गॅस बारीक करायचा. हे आपलं उरलेलं वाटण आहे ना ते सर्व घालायचं. जसं तुम्हाला चिकनमध्ये मसाला पाहिजे ना त्याप्रमाणे वाटण वापरायचं. आणि ह्याला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपलं कांदा खोबरं चांगलं भाजलेलं आहे, मसाला जास्त परतण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये लगेच चिकन घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. अधूनमधून याला आपल्याला मिक्स करायचं आहे. झाकणावरती आपलं गरम झालेलं पाणी आहे ना ते घालायचं. जर झाकणावरती गरम पाणी झालेलं नसेल तर दुसरं गरम पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मीठ चिकनला लावलेलं आहे त्या अंदाजानेच घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवायचं आणि ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकन आहे ना ते वीस ते पंचवीस मिनिटं शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही. जास्त शिजवलं ना तर ते चामट होतं. चिकनचा रस्सा तयार झाला, त्याच्यात कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा.
आपलं चिकन आहे ते शिजून तयार झालेलं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ किती मसाला ठेवायचा आहे त्याप्रमाणे त्याला सुकं करायचं आहे. मस्त असा सुवास सुटलेला आहे. आपण कांदा खोबरं गॅसवर भाजलेलं आहे ना, मग गावच्या चुलीवर जसं आपण करतो ना तसं ह्याला सुवास सुटलेला आहे. गॅस बंद करायचा आणि असं पोकळ झाकण ठेवायचं, मग त्याला चांगली व्यवस्थित अशी तरी येते. ते एकदा आपण मळून घ्यायचं आणि वडे करायसाठी ना असे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे पटपट पटपट वडे आहेत ते थापता येतात. इथे मी वडे बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. इथे मी वडे बनवण्यासाठी इथे कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे, त्याला असा चांगला त्याला ओला करून घ्यायचा. त्यातलाच एक गोळा घ्यायचा, जेवढे तुम्हाला वडे मोठे लहान मोठे करायचे असतील त्याप्रमाणे, आणि त्याला वरती दाबायचं. चांगलं व्यवस्थित असं हाताने थापून घ्यायचा, जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. साईडने पण असं आपल्याला आणि वरून असं प्लेन करायचं पाणी लावून. तर समजा तुमचं जर वड्याचं पीठ चक्कीवाल्याने बारीक दळून दिलं तर बारीक दळून दिलं ना तर वडे चांगले होत नाहीत, तर त्याच्यामध्ये तुम्ही रवा घालायचा, म्हणजे ते वडे पण चांगले होतात आणि चांगले फुलतात पण. हाताला पाणी घ्यायचं आणि वडा सोडायचा. बघू शकता तुम्ही कसे आपले वडे चांगले मस्तपैकी असे फुलत आहेत ते. आपला हा वडा शेकतोय तोपर्यंत आपण दुसरा वडा आहे ना तो थापून तयार करायचा. वडा शेकायला वेळ लागतो. दोन्ही साईडने असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. असं वरून पाणी लावायचं, प्लेन करायचा, म्हणजे तो चांगला फुलतो. असा असा पाण्याचा हात घ्यायचा आणि वडा आहे तो असा उचलायचा, म्हणजे तो चिटकत नाही, आणि तेलामध्ये सोडायचा. बघू शकता तुम्ही कसा आपला वडा पटकन वरती आला आहे. तो वरती आल्याशिवाय आपण याला झारा लावायचा नाहीये, त्याला पलटी करायचा. आणि गॅस मोठा करूनच वडे तळायचे आहेत. पण तुम्हाला वाटलं की आपले वडे करपत आहेत तर थोडासा जरासा गॅस आहे तो कमी करायचा. अशा पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ना ते करून घ्यायचे. चिकनला स्मोक देण्यासाठी इथे मी कोळसे गरम केलेले आहेत. अशी मध्ये एक वाटी ठेवायची, त्याच्यामध्ये असे वाटीत कोळसे ठेवायचे आणि त्याच्यावरती आपल्याला एक दोन चमचे तूप घालायचे. एक चमचा दोन चमचे तुम्हाला जेवढं पाहिजे तसं घालायचं आणि लगेच झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं तरी याला असं स्मोक देऊन ठेवायचं. आजची जर तुम्हाला ही चिकनची थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.